नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव मी पण माणूसच आहे, मशीन नाही. काही महिन्यापूर्वी नेहाने कामाचा खूप लोड वाढल्याने तिने घरातील कामासाठी कामवाली ठेवली होती. सासूबाईंनी पण कालवा केला. मी पण करत होते ना एवढे वर्ष काम, अशा त्या म्हणाल्या. राघव त्यावेळी शांत बसला, काही बोलला नाही. त्या कामवालीच्या मागे सासूबाई हात धुवून लागत. हे नीट काम झालं नाही, ते काम नीट झालं नाही. त्यामुळे एका महिन्यातच ती कामवाली काम सोडून निघून गेली. नेहाला त्यानंतर तारेवरची कसरत करावी लागत होती. सासूबाई बोलायला तेवढ्या पटाईत होत्या, पण कामाला मात्र कोणत्याच हात लावत नव्हत्या. टोमणे मारायला तर त्यांचा हात कोणीच पकडू शकत नव्हतं. नेहा मात्र नवऱ्याचं मन जपण्यासाठी शांत बसत. नेहा माणसांना धरून राहणारी, कोणाचंही मन न दुखावणारी होती. त्याच स्वभावाचा सासूबाईंनी खूप फायदा घेतला होता. त्या दिवशी नेहा संध्याकाळी उशिराच घरी आली. नेहमीसारखंच आंघोळ करून किचनमध्ये गेली तर पाहते तर नेहमीसारखीच भांडी साठवून ठेवली होती. सासूबाई आज पण तोंड पाडून बसल्या होत्या. ती दिसली की त्यांची नेहमीसारखीच किरकिर सुरू झाली. याची नेहाला सवय झाली होती. तुला सांगून कळत नाही का लवकर ये म्हणून. त्यांच्या बोलण्याचा टोन, हावभाव पाहून नेहा घाबरलीच. त्या अशा काही बोलत होत्या. ती बसून आली होती. त्या तिला जराही किंमत देत नव्हत्या. पण याकडे दुर्लक्ष करत नेहा कामाला लागली. तिने पुरणपोळीपेक्षा पुरी भाजीचं जेवण बनवलं, कारण खूप उशीर झाला होता. ते पाहूनही सासूबाईंना जास्तच राग आला.
त्यानंतर तिने मोदक बनवले. पुरी भाजी, मसाले भात असा नैवेद्य देवासाठी तयार झाला. आज तिला थकल्यासारखं झालं होतं, पण आराम करणं तिच्या नशिबात नव्हतंच. संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवून सर्वांनी जेवण केलं. सासूबाईंना तिची होणारी धावपळ समजवत होती, पण त्यांना ती समजून घ्यायची नव्हती, कारण ती दुसऱ्याची मुलगी होती म्हणून. त्यामुळे कळकळ कशी येणार त्यांना सुनेबद्दल. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार सुरू झाले. नेहा नित्यनियमाने देवीची पूजा करत होती, उपवास करत होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार ती कडक करत, म्हणजे कसलंही अन्न पाणी ती घेत नसे. त्या दिवशी ती फळाहार घेत असे. नेहा धार्मिक होती. दोन गुरुवार झाले आणि तिसऱ्या गुरुवारी सासूबाईंनी अचानक दवाखान्यातून नेहाला बोलावून घेतले. तिसऱ्या गुरुवारीच सवाष्णी घालण्याचं तिच्या सासूबाईंनी ठरवलं होतं, कारण नेहाची पाळीची तारीख पाहून त्यांनी तसा निर्णय घेतला.
त्यामुळे त्यांनी तिसऱ्या गुरुवारी सवाष्णी घालण्याचं ठरवलं होतं. तिसऱ्या गुरुवारी सवाष्णी का घालतोय विचारल्यावर सासूबाई म्हणाल्या, अगं तुझी पाळीची तारीख जवळ येते, त्यामुळे तिसऱ्या गुरुवारी सवाष्णी घालूयात. त्या म्हणाल्या, त्यामुळेच मी तुला फोन करून बोलावून घेतलं.
तिची अचानक घरी बोलावून घेतल्याने खूप धावपळ झाली. सकाळपासून रुग्ण चेक करून दोन डिलिव्हरी तिने केल्या होत्या. सासूबाईंचा अचानक दवाखान्यात कॉल आल्याने ती हातातील काम सोडून घरी आली होती. घरी आल्यावर आंघोळ केली. त्यानंतर तिला समजलं होतं का बोलावलं ते. नेहाच्या सासूबाई जुन्या विचारांच्या होत्या. त्यांच्या काळानुसार त्या चालत होत्या. आज सातच्या आत तिला पुरणपोळीचा स्वयंपाक उरकायचा होता.
सासूबाईंनी साडेसात वाजेपर्यंत सवाष्णींना आमंत्रण दिलं होतं. आज पुरणपोळी, भजी, पापड, मेथीची भाजी, कटाची आमटी, गुळवणी, पिवळा बटाटा एवढं पंचपक्वानाचं ताट बनवून नेहा साडी नेसून तयार झाली. पण तिच्या चेहऱ्यावर थकवा दिसत होता. अकरा सवाष्णी व घरातील लोक एवढ्या लोकांचा स्वयंपाक तिने एकटीने केला होता. सर्व काही एकदम अचूक मापात तिनं केलं होतं. सर्व बायका हळूहळू जमा होऊ लागल्या.
नेहाने सर्वांना ताट वाढली. त्यासमोर सुरेख रांगोळी काढली. पंचपक्वानाचं ताट, त्यासमोर एवढी सुंदर सजावट पाहून एकजण त्यातील म्हणालीच, नेहा खूप हुशार आहे सून तुमची, अगदी सर्व गुण संपन्न. बाहेर काम करून घरातही तेवढीच राबते. सासूबाई तिचं बोलणं ऐकून दुजोरा देत म्हणाल्या, हो पण सासूबाईंनी पण तसंच राहावं लागतं, तेव्हा सुना जाग्यावर राहतात. नाहीतर तुम्ही बघा सुनेच्या पुढे पुढे करता. मी माझ्या पुढे पुढे करायला भाग पाडते सुनेला. नेहा किचनमधून सगळं ऐकत होती. ती सासूबाईंच्या पुढे पुढे करत, कारण त्यांना गोळ्या चालू होत्या. त्यांना आई ती मानत होती. पण सासूबाईंच्या मनातील आज गोष्टी तिला खऱ्या समजल्या. सासूबाईंचं बोलणं ऐकून नेहाला मात्र खूप वाईट वाटलं, रडायला पण आलं. तिने ठरवलंच, आता शांत नाही बसायचं. सवाष्णी जेवण करून गेल्या. सर्वजणी नेहाच्या स्वयंपाकाचं कौतुक करत होत्या. सर्वांना तिने व्रताचं पुस्तक व फळ हातात दिलं. नेहाने मनोभावे देवीला नमस्कार केला. पण सासूबाईंनी तिचं मन नाराज केलं होतं. आज तिला समजलं होतं की त्या तिला एक यंत्र समजतात. त्या दिवशी एवढं करूनही सासूबाईंनी त्या दिवशी कोणत्याही कामाला हात लावला नाही. सगळी साफसफाई करून तिने सर्व भांडी घासली. आज तिच्या मनात पहिल्यांदाच असा विचार आला की माझ्या जाग्यावर यांची मुलगीच असते तर त्या अशाच वागल्या असत्या का?
रात्रीचे बारा वाजले तिला सगळं नीटनेटकं करेपर्यंत. आता अंगात तिच्या कसलाही त्राण राहिला नव्हता. ती सरळ त्या दिवशी तिच्या बेडरूममध्ये झोपायलाच गेली. तिने त्या दिवशी मुलांच्या डब्याची तयारी करून ठेवली नाही, कारण तिला खूप थकवा आला होता. पहाटे पाच वाजता, राघव मला अजून ब्लँकेट दे, मला खूप थंडी वाजते. राघवने तिला हात लावून पाहिला तर तिला खूप ताप आला होता. चार ब्लँकेट घेऊनही तिला थंडी खूप वाजत होती. रात्री ती जेवली पण नव्हती, तशीच उपाशी झोपली होती. बाकीच्यांना तिने जेवायला सांगितले, मी नंतर जेवण करेन असं म्हणाली होती. सकाळी नेहा अजून उठली कशी नाही म्हणून त्या बघायला आल्या तर ती झोपलेलीच दिसली. तिला बघून त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. हिला काय धाड भरली, अजून उठली नाही, मुलांचा डबा, नवऱ्याला जायचंय, हिला कळायला नको का? का मीच करायचं या वयात? मोठमोठ्यांनी सासूबाईंचा कालवा सुरू झाला. नेहाला सगळं ऐकू जात होतं. राघव म्हणाला, अगं तिला बरं नाही, ती मुद्दाम करते का? आम्ही पण केलंय आमच्या काळात आजारी असलो तरी असं झोपून नाही राहिलो. नेहा त्यांचं बोलणं ऐकून रागानेच उठली. खूप दिवसापासून तिच्या मनात भरलेलं ती आज बाहेर काढणार होती. नक्की काय करेल नेहा? नातं कायमचं तोडून टाकेल की सासूबाईंना त्यांच्या चुका दाखवून देईल? ती स्वतःसाठी यावेळी ठामपणे उभी राहील का? नक्की काय करेल, काय बोलेल ती दोघांना? बघूया पुढील भागात, भाग तीनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. या कथेची लिंक बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला पुन्हा भेट देऊ शकता. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.